शेतकऱ्याच्या शेतातून काढणी केलेला पाच क्विंटल लाल कांदा चोरीला. नाशिकमध्ये उन्हाळा कांदा संपल्यानंतर लाल कांद्याला चांगली मागणी असते. सध्या लाल कांद्याचे दर हे तेजीत असून चोरट्यांनी आता शेतकऱ्याच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारायला सुरुवात केली आहे. येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढणी करून ठेवलेल्या कांद्यापैकी पाच क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे. सध्या कांद्याचे दर हे पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल असून एकूण तीस हजार रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी दिली आहे.
मी सुभाष उत्तम पाटील, शिरसगाव लौकी, येवला तालुका, नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते, तर अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले. याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे चार ते पाच हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि चार ते पाच क्विंटल कांदे माझे चोरी गेले. त्या चार ते पाच क्विंटल कांद्याचे वीस ते पंचवीस हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे. तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.